भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराज वाल्मिक ऋषींचा.
अरे आदिवासी विकास मंत्री तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आदिवासी विकास मंत्री तेरी तानाशाही, विकास मंत्री तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
भारतीय संविधानाचा
या शासनाचा करायचं काय? विजय करायचं काय? भारतीय संविधानाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा, आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा, आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा. अरे कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
आमच्या मागण्या पूर्ण, आमच्या मागण्या पूर्ण, आमच्या मागण्या पूर्ण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जगद्गुरु महर्षी वाल्मिकांचा. अरे या तिघी मंत्र्यांना मतदान करणार का? अरे या तिघी मंत्र्यांना मतदान करणार, या तिघी मंत्र्यांना मतदान करणार का? अरे या तिघी मंत्र्यांना मतदान करणार का? हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, खुर्ची खाली करो. आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतं देणार नाही.
पद्धतीचं आंदोलन करतायत, का लटकून घेतलं तुम्ही स्वतःला?
कारण की या जळगाव जिल्ह्यातील जे लोकप्रतिनिधी आहे, जे आमच्या आदिवासी टोकरी कोळी समाज बांधवांच्या मतावर निवडून आलेले आहेत व आमच्या मतांवर हे मंत्रिपदाची फळं चाकतायत, तरीसुद्धा त्यांना आमचा या आदिवासी टोकरी कोळी जमातीचा आमरण सत्याग्रहाचा आज बारावा दिवस आहे. काल आम्ही काही लोकप्रतिनिधींना फोन फोन लावले तरीसुद्धा त्यांनी व्यासपीठावर येण्याची तसदी नाही घेतली. या जळगाव जिल्ह्यामध्ये काल तिघ सन्माननीय मंत्री महोदय, दोन खासदार महोदय, त्यानंतर सात ते आठ आमदार महोदय हे येऊन गेले व समोर गिरीश भाऊ महाजन यांचं कार्यालय आहे, कार्यालयाची पाहणी करायला येऊन गेले, पण समोर या आदिवासी टोकरी कोळी जमातीच्या व्यासपीठावर ते आले नाही. फक्त एकमेव फक्त दोनच आमदार आमच्याकडे आले, एक राजू मामा भोळे व लताताई सोनवणे व प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हे येऊन गेले व चंद्रकांत सोनवणे यांनी जिल्हाधिकारी साहेबांना फोन लावला, प्रांत साहेबांना सुद्धा फोन लावला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पण जे शासनामध्ये जे सत्ताधारी आहे, जे आमदार आहेत, जे मंत्री महोदय आहेत, बारा दिवसामध्ये सुद्धा त्यांनी शा आमची दखल घेतली नाही. मग आमचे जे उपोषण करते यांना त्यांनी मरणाच्या दारात सोडलंय का? मला हा त्यांचा सवाल आहे.
आम्ही हे आंदोलन जे अनोखं आंदोलन करताय, आम्ही झाडावर लटकलेले आहोत. का लटकले आहोत? कारण की यांनी आम्हाला समस्त जळगाव जिल्ह्यातील टोकरी कोळी समाज बांधवांना असं लटकून ठेवलेलं आहे ना, इकडे आज तिकडे असं मध्येच लटकून ठेवलेलं आहे. यांना जातीचा दाखला देण्याची या मानसिकतेमध्ये नाही. अहो, जर का यांनी एक आदेश निर्गमित केला, लेखी आदेश निर्गमित केला, तर जिल्हाधिकारी काय सर्व प्रांतांना त्यांना जातीचा दाखला दिल्याशिवाय ते राहणार नाही. जर का त्यांना असं वाटत असेल की गांधीगिरी मार्गाने आम्ही बारा दिवस हे केलं, तर जिल्हाधिकारी साहेबांनी सकाळी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पण आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत जर का मला जातीचा दाखला नाही मिळाला तर आदिवासी टोकरी कोळी समाज बांधव या समस्त महाराष्ट्रामध्ये वनवा पेटवल्याशिवाय राहणार नाही, असं मला नमूद करायचं आहे. पॉम्पलेट सर्वजण घरोघरी आमचा जो आदिवासी टोकरी कोळी समाज बांधव आहेत, या येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये तुमची लोकसभेची आचारसंहिता लागणार आहेत. आचारसंहिता लागल्यानंतर यांना आमच्या प्रश्नाकडे वेळ द्यायला वे-, म्हणजे वेळच नसणार. त्यामुळे आम्ही या समस्त जळगाव जिल्ह्यामध्ये, अ, जो आमचा आदिवासी टोकरी कोळी समाज बांधव असेल किंवा आमच्या समाजाला ते इतर समाज बांधव जे पाठिंबा देत आहेत, या प्रत्येकाच्या घराघरामध्ये आम्ही येत परिपत्रक काढणार की हे जे मंत्री महोदय आहेत, जे आमदार महोदय आहेत, ज्यांना आमच्या प्रश्नाशी घेणं देणं नाही, येणाऱ्या काळामध्ये यांना यांची जागा दाखवा, यांना जमिनीवर लोटवा, तरच यांना समजेल की आदिवासी टोकरी कोळी समाजाची ताकद काय असते. आणि भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि हे काय करू शकतो, एक मतदान काय करू शकतं, हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये समस्त टोकरी कोळी बांधव व अन्य समाज बांधव दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं आम्हाला इथे सांगावं असं वाटतं.
काय सांगाल, आज तुम्ही झाडावर चढून आंदोलन करताय समाज बांधव?
गेल्या अकरा आज बारावा दिवस आंदोलनाचा बारावा दिवस आहे, तरी या प्रशासनाला या शासनाला जाग येत नाही. काल जळगावचे तिघी मंत्री, जळगाव जिल्ह्याचे तिघी मंत्री जळगावमध्ये आले असता जळगावचे तिघी मंत्री, जळगावचे सर्व आमदार, जळगावचे दो सर्व खासदार हे जळगाव जिल्ह्यात असताना सुद्धा, जळगाव जे असताना सुद्धा आमच्या उपोषणकर्त्यांना त्यांनी भेट दिली नाही. त्यांना फोन लावून सुद्धा आम्ही इथं बोलवलं तरी ते इथं भेटायला सुद्धा आले नाही. तर याची त्यांनी पुढे त्यांनी विचार करावा आणि या गोष्टीचा आमचा समाज पण आता खूप कठोरपणे विचार करणार आहे आणि आम्ही घरोघरी पॉम्पलेट छापून घरोघरी घराघरात पोहोचवणार आहे की या मंत्र्यांना आपण पुढं यांचं काय करायचं हे आपणच स्वतः विचार करायचा आहे.
काय नाव?
पंकज सपकाळे.
होते सगळे आमदार खासदार तुम्हाला भेटायला या ठिकाणी कुणीही भेट दिली नाही. काय शब्दात संताप व्यक्त कराल तुमचं?
आज आमरण अन्नत्याग उपोषणाचा बारावा दिवस बारावा दिवस उलटला तरी या जिल्ह्यातील तिघा मंत्र्यांपैकी एकही मंत्री आमच्या कोळी अनु कोळी अनुसूचित जमातीकडे या तिघा मंत्र्यांना लक्ष देण्या लक्ष देण्याकडे ते आमच्याकडे दुर्लक्ष करीत आहेत.
एक अनिल पाटील नावाचा मंत्री म्हणतो की तुमच्या मागे समाज नाही, त्यामुळे आम्ही तुमच्या उपोषणाच्या ठिकाणी येऊ शकत नाही. ही एक लाजीरवाणी बाब आहे आणि ह्या मंत्र्याला लाज वाटत नाही की तो आपल्याकडे मतं मागायला येतो आणि तेव्हा म्हणत नाही की तुमचा समाज काय आहे. तरी या तिघा मंत्र्यांनी फक्त आमच्या समाजाला तोंड पुसण्याचे काम केले. आज बारावा दिवस झाले, माझ्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही आणि आमच्या जमातीला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत जरी माझा प्राण गेला तरी मी मागे हटणार नाही. हेच मी या तिघा मंत्र्यांना आणि प्रशासनाला सांगू इच्छितो.
नाव तुमचं?
माझं नाव पुंडलिक सोनवणे.